हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी आज डबल बीच्या शेंगा तोडायला आलेली आहे. मी गावाला आलेले आहे, गावच्या शेतामध्ये आहेत ह्या शेंगा. ह्या अशा तोडून घेते मी आणि त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. भरपूर शेंगा निघालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या सोलून घ्यायच्या आहेत, त्यातली बिया काढून घ्यायच्या आहेत. पहा, आता आपल्याला शेंगा ह्या सोलून घ्यायच्यात, त्याच्यात असे दाणे निघतात आहे, चपटे असतात हे दाणे, डबल बी याला म्हणतात. पहा, हे असे दाणे निघतात याच्यातनं. सगळ्या सोलून घेते आणि मग तुम्हाला दाणे किती झाले ते दाखवते. पहा, ही डबल बी आहे. पहा, सोलून घेतलेले आहेत असे थोडेसे आणि किती सुंदर दाणे निघाले. त्याचा कलर पण किती सुंदर आहे बघा. काही पिंक आहेत, काही सफेद आहेत, काही हिरवे आहेत, अशा सगळ्या कलरच्या शेंगा असतात ह्या. आणि याची रेसिपी तर खूपच छान होते. शेतामध्ये चूल मांडलेली आहे आणि तिथे आम्ही आता ही रेसिपी बनवणार आहे दाण्यापासून. चूल पेटवलेली आहे, कढई ठेवलेली आहे आता चुलीवरती, पाणी ठेवले आणि त्याच्यात हे दाणे आता शिजवून घ्यायचेत आपल्याला. पहा, सगळे दाणे मी आता घालून घेते त्याच्यामध्ये आणि शिजवून घ्यायचेत आपल्याला दाणे. त्याच्यासाठी मी चार कांदे घेतलेले आहेत, लसूणाचा एक अख्खा गड्डा घेतलेला आहे आणि हे खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे. हे भाज आता आपल्याला हे कांदे ना चुलीमध्ये भाजत घालायचे आहेत. पहा आता कसे आपण चुलीमध्ये भाजून घेतोय कांदे. चुलीत टाकायचेत भाजायला. पहा, खरपूस भाजून घ्यायचेत कांदे आणि ते भाजल्यानंतर आपल्याला त्याची मसाला करायचा आहे. पहा, अंधार झालेला आहे गावाला, म्हणजे बाहेर चूल मांडलेली आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे अंधार दिसतोय आपल्याला. कांदे किती खरपूस भाजून झालेले आहेत चुलीवरती, छान असे मस्त झालेले आहे, भाजलेले आहेत. याच्यापासून आपण आता मसाला करून घेऊ. वाटून घेते मी मसाला. हा मी पाट्यावर वरवंट्यावरती वाटून घेतलेले आहे वाटण, कांदा, खोबरं आणि लसूण आणि हा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे उभा. ही जिरी मोहरी एकत्र करून घेतलेली आहे आपल्याला फोडणीसाठी. आणि हा लाल तिखट आहे, जरासा म्हणजे काश्मीरी लाल होण्यासाठी. हा आहे कांदा लसूण मसाला, हा आहे गरम मसाला, संडे गरम मसाला आणि हळद आणि मीठ, हे सगळं वापरायचं आहे आपल्याला फोडणीसाठी. पहा, कढई ठेवलेली आहे चुलीवरती, जिरी मोहरी तडतडलेली आहे छान. आता आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. टोमॅ टोमॅटो चांगला परतल्यानंतर चांगला छान वारा सुटलाय, थंडी आहे गावाला, खूप छान वाटतंय. पहा पहा आता वाटणं वाटण पण मी घालून घेते आणि चांगलं परतून घेते त्याच्यामध्ये. टोमॅटो चांगला मस्त परतलेला आहे आणि छान लाल झालेला आहे, शिजलेला आहे थोडा. आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटणही चांगलं परतून घेऊ त्याच्यामध्ये. हे दाणे छान असे शिजवून घेतलेले आहेत, ते कढईत मी शिजवलेलेच आहे आधी मग. आणि आता मी मसाला घालून घेते कढईमध्ये. मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला आहे आणि काश्मीरी लाल तिखट आहे. हे सगळं मी आता परतायला घातलेलं आहे. कांदा खोबरं परतून झालेलं आहे पहा. आता मसालाही छान परतून घेते. त्याला छान परतून झालेला आहे. आपण आता ते दाणे शिजून घेतलेले आहे ते घालून घेऊ आणि ते पण छान असे परतून घेऊ. आता धुवून घेतलेले आहे स्वच्छ. आता आपण त्याच्यात घालून घेऊ तांदूळ. पहा, आपल्याला बिर्याणीसारखा भात करायचा आहे आणि हॉटेलपेक्षाही चविष्ट होणार आहे आपल्याला मसाले भात म्हणा किंवा बिर्याणी भात म्हणा, असं सगळं दाण्याचा भात इतका सुंदर होतो ना. पहा सगळं आता आपण तांदूळ चांगले परतून घेऊ. व्यवस्थित परतल्यानंतर छान त्याचा सुगंध सुटलेला आहे. गावाला इतकी मस्त थंडी गुलाबी लागते ना, मस्त असं वाटतंय गावीच राहावा आणि चुलीवरचं मस्त शिजून खायला मस्त मिळणार आहे आपल्याला. पहा पहा तांदूळ आणि दाणे मस्त असे परतून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आता आपण पाणी घालून छानपैकी बिर्याणी किंवा मसाले भात असा शिजवून घेऊ. पाणी घेतले टाकून घेतलेले आहे पहा छान असं. आता आपण जेवढं भाताला लागेल तेवढं पाणी घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि चांगलं व्यवस्थित भात शिजवून घेऊ. म्हणजे आपला हॉटेलपेक्षाही चविष्ट भात होणार आहे हा मसाले भात. झालेला आहे आपली मसाले भात. आता त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर घालून घेतोय, शेतातली आणलेली हिरवीगार कोथिंबीर फ्रेश अशी. आता आपण वाढून घेऊ. पहा आपला मसाले भात वाढून घेतलेला आहे, छान लागणार आहे. करून पहा. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.